बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
काँग्रेस प्रदेश अध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी राणे बंधूंवर टीका केली आहे. कुडाळ इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाहूयात.
कोकणाचं या सांस्कृतिक विकासामध्ये फार मोठं महत्त्व आहे. हे महत्त्व असतानाच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अनन्यसाधारण असं योगदान महाराष्ट्राला लाभलंय आणि हा जिल्हा कुठे भाषेचं मार्दव वाढवणारा, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि स खांडेकरांचा हा जिल्हा, ज्यातून ययाती, अमृतवेल यापेक्षा एकापेक्षा एक सरस अशा कादंबऱ्या, कथा ज्यांनी लिहिल्या आणि त्यांचं वाचन करून माझ्यासारखा कार्यकर्ता कुठेतरी शब्दरचना हा कुमार अवस्थेत शिकला, त्यांचा हा जिल्हा. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं असं सांगणारे मंगेश पाडगावकर या जिल्ह्यातले, मधु मंगेश कर्णिक या जिल्ह्यातले, जयंत दळवी पण या जिल्ह्यातले. हा असा आपला मराठी जो भाषा आहे किंवा मराठी एकूण संस्कार आहे, परंपरा आहे, संस्कृती आहे, हा वृद्धिंगत करणारा जिल्हा. मात्र या जिल्ह्यातून आता वेगळ्या आरोळ्या ह्या ऐकू येत आहेत की रोज माईक वरून जी कोराळ भाषा इथले जे मंत्री वापरत आहेत ही या जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला कुठेतरी काळीमा फासण्याचा हा एक प्रयत्न जो राणे बंधूंकडून जो चालला आहे हा दुःखद आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्याला बघून आम्ही शिकलो, आता तिथे ही गटारगंगा वेगळी जी वाहण्याचा एक दुर्दैवी एक प्रसंग जो महाराष्ट्राला उभ्या बघावा लागत आहे, हे एक विचित्र एक परिस्थिती, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि कशासाठी हे करतात आहे तर मीडियामध्ये राहण्याकरता हा द्वेष कशासाठी पसरवतात आहे? ती शब्दात त्यांची कोणची, त्यांची भाषा कोणची, की एकीकडे पाडगावकर म्हणतात प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं. हे उठले की म्हणतात तुमचं आमचं काहीच सेम नाही. आणि विचित्र आणि विकृत जे बोलल्या जात आहे याचा धिक्कार त्यांच्याच या जिल्ह्यातून या ठिकाणी करणं मी माझं कर्तव्य समजतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.